इचलकरंजीचा नगरभूमापन अधिकारी लाचलुचपतच्या जाळ्यात, 75 हजारांची मागितली लाच, 2 दिवस पोलीस कोठडी. प्लॉट सामील करण्यासाठी 75 हजारांची लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने येथील नगर भूमापन अधिकारी दुष्यंत विश्वास कोळी वय 37 राहणार सध्या राहणार फॉर्च्यून प्लाझा मागे इचलकरंजी, मूळ राहणार शिरोळवाडी रोड प्रभात हॉस्पिटल जवळ याला अटक केली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. न्यायालयाने कोळी याला 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.
सहहिस्सेदाराचा शहापूरमधील प्लॉट समीकरणासाठी तक्रारदाराने नगर भूमापन अधिकारी कार्यालयात अर्ज केले होते. त्या अर्जाबाबत कार्यालयातील कर्मचाऱ्याकडे चौकशी केली असता तक्रारदाराचे अर्ज आणि प्रकरण जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कोल्हापूर यांच्याकडे पाठवल्याची प्रत दिली. त्यानंतर त्याच कर्मचाऱ्याने कोल्हापूर कार्यालयात ज्या टेबलवर प्रकरण आहे त्या टेबलचा चार्जही माझ्याकडे आहे, त्याला मंजुरीसाठी वरिष्ठांकरिता 30 हजाराची मागणी केली. त्यामुळे तक्रारदारानं कोल्हापूरच्या लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाकडे तक्रार केली होती. त्याची पडताळणी केली असता दुष्यंत कोळी यांनी प्लॉट समीकरणाचे काम जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातून करून घेण्यासाठी वरिष्ठांसाठी 75,000 रुपये लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं नगर भूमापन अधिकारी दुष्यंत कोळी यास अटक केली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली असून अधिक तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षक वैष्णवी पाटील या करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.